उन्हाळा म्हटलं की परीक्षा, सुट्टी, निवांत दुपारच्या गप्पा आणि भरपूर सूर्यप्रकाश असं समीकरण आपल्या मनात घट्ट बसलेलं आहे. मात्र गेल्या काही वर्षात सूर्यप्रकाशाचा दाह वाढायला लागला असून उन्हाळ्यात आता आग ओकणाऱ्या सूर्यामुळे आपल्या त्वचेचे कायमस्वरूपी नुकसान होण्याची भीती असते. याला फोटो एजिंग असंही म्हणतात. तरुण दिसण्यासाठीचे उपाय करून घेण्यासाठी डॉक्टरांकडे जाणाऱ्या रुग्णांची त्वचा रापलेली असते किंवा त्यावर डाग दिसत असतात. डाग किंवा त्वचेचा रापलेपणा हे प्रखर सूर्यप्रकाशामुळे होत असते. त्यामुळे दीर्घकाळ तरुण दिसण्यासाठीच्या उपायांमध्ये प्रखर सूर्यप्रकाशापासून आपल्या त्वचेची काळजी घेणं हे नितांत गरजेचं आहे. ती कशी घ्यावी ते पाहूया. 1. शरीरातील पाण्याची पातळी. त्वचा तजेलदार दिसण्यासाठी महत्त्वाची बाब असते ती म्हणजे शरीरातील पाण्याची पातळी. उन्हाळ्यामध्ये शरीराला असलेली पाण्याची गरज ही दीडपटीने वाढते. त्यामुळे आपण एरवी 2 लिटर पाणी पित असू तर उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराची गरज ही 3 ते 4 लिटर इतकी असते. शरीराला असलेली पाण्याची ही गरज फळाच्या रसाने किंवा शीतपेयांनी भागवली जाऊ शकत नाही. 2. उन्हापासून बचाव करणे. कडक ऊन असताना बाहेर पडण्यापूर्वी मोठी टोपी, छत्री किंवा गॉगल घालणं अत्यावश्यक आहे. खास करून सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत बाहेर पडणार असाल तर ही काळजी तुम्ही घ्यायलाच हवी. घराबाहेर पडल्यानंतर 30पेक्षा अधिक SPF असलेले सनस्क्रीन दर 2 तासांनी लावणे गरजेचं आहे. घरात असतानाही हा मार्ग अवलंबला तरी उत्तम आहे. सनस्क्रीनचा वापर 2 वर्षापेक्षा मोठ्या व्यक्ती करू शकतात. 3. त्वचेचं पोत ओळखून त्वचेची काळजी घेणे. एका अभ्यासातून असं दिसून आलं आहे की 88% लोक हे त्यांच्या त्वचेसाठी उचित नसली तरी उत्पादने वापरत असतात. सगळ्यांच्या वापरासाठी योग्य असतील अशी उत्पादने फार कमी असतात. त्यामुळे आपली त्वचा कशी आहे हे ओळखून तशी उत्पादने वापरणे गरजेचं असते. 4. मेकअप करताना किंवा उतरवताना घेतानाची काळजी. मेकअप करण्याच्या आधी SPF लावणे गरजेचं असते. उन्हाळ्यात भरपूर किंवा गडद मेकअप करणे टाळावे. मिनरल बेस्ड मेकअप करावा. झोपण्यापूर्वी मेकअप उतरवणे, चेहरा स्वच्छ आणि मॉइश्चराईज करणे हे गरजेचं असते. उन्हाळ्यात दिवसातून 2 वेळा आंघोळ करावी आणि शक्यतो कोमट पाण्याने करावी. चेहरा धुतल्यानंतर तो टिपून कोरडा करा. याने संसर्गामुळे होणारी बाधा टाळता येते.
5. उन्हाळ्यातील सकस आहार. उन्हाळ्यामध्ये आपण काय खातो याकडेही लक्ष दिले पाहिजे. रंगीबेरंगी फळे ही डोळ्यांना सुखावणारी असतात, तशीच ती पोटासाठीही चांगली असते. आंबा, पपई, अननस, टरबूज आणि लिंबूवर्गीय फळे खाल्ली पाहिजेत. भोपळा, लाल गाजरे, टरबूज, बीटाचे सेवनही उन्हाळ्यात शरीरासाठी चांगले असते. भाज्यांच्या बाबत बोलायचं झाल्यास सगळ्या पालेभाज्या उन्हाळ्यात खाल्ल्या पाहिजेत. लाल मांस, झणझणीत रस्से आणि तळलेले पदार्थ खाणे टाळा. कमी तेलात तयार केलेले किंवा कच्च्या भाज्यांची सॅलड खाल्ली पाहिजेत. घट्ट गोड दही, ताजी फळे यामुळे पोटही भरते आणि शरीरालाही आवश्यक ती पोषक तत्वे मिळतात. आहारामध्ये बदल केल्याचे सकारात्मक परिणाम तुमच्या त्वचेवर दिसतात. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या त्वचेची काळजी घेऊ शकता आणि उन्हाळ्यातही फिरायला जाऊ शकता, सेल्फी काढू शकता आणि हवी ती धमाल करू शकता.